हॅलो मित्रांनो, सकाळ सकाळ उठलो होतो, कॅटली घेऊन आलो, दूध घेण्यासाठी आलो होतो मी. आज दूध आणावं म्हणलं लवकर. सकाळ सकाळ 7 वाजलेले होते, दिवस निघाला होता. तर म्हणलं आता दूधवाल्याची वाट बघण्यापेक्षा म्हणलं इथं दूधवाले येतात ह्या रोडाला, रोडावर दूधवाले असले ते घेऊन जावं म्हणलं अर्धा लिटर दूध चहासाठी. तर इथं वाट बघायला लागलो होतो तर कोणी दूधवाले येईना गेले होते सगळे. 6, 6:30च्या दरम्यान जाते. तर मला थोडा उशीर झाला होता, त्याच्यामुळं वाट बघून वाट बघून म्हणलं आता चला दूधवाले काय येईना गेलाय, तर एखादा येईल म्हणलं रोडावर उभा राहू. तर लय वेळ उभारलो होतो रोडावर, रोडावर दूध काय आला नाही दूधवाला. म्हणलं आता चला जाऊ द्या, कोणी यायचं नाही आता इथून पुढं. आता सगळे वापस येते तर दूध देऊन गावामध्ये दूध देते आणि वापस येते. तर आता मी निघालो होतो वापस, दूध काय भेटलं नाही. म्हणलं आता सकाळ 8 वाजता येते दूधवाला आपला, त्याच्यामुळं तर त्याची वाट बघावी. तर मग म्हणलं आता इथं भटीवरून खाल्ल्या भटीवर जायला लागलो आता वापस. वरल्या भटीवर आलो होतो रोडला, आमची भटी थोडी खाली आहे. ती आता ही आले होते रचईवाले म्हणत होते. मी म्हणलं हे काय आणलं असलं मळी, मळी आणली म्हणले, ही असली मळी आहे म्हणले कारखान्याची, ती आणलेली होती म्हणले चिखलात मिक्स करण्यासाठी. इथं थोडी सांडली होती, ती बघायला लागलो होतो. म्हणलं ही इगळंच काय दिसायला लागले. ती म्हणले मळी आहे म्हणले ही. बरं बरं म्हणलं, चिखलात मिक्स करण्यासाठी मळी आणली होती त्यानं ती मळी, कारण चिखल चांगला होता त्याच्यामध्ये, त्याच्यासाठी आणली होती ही मळी. मग मी आता वापस आलो होतो, म्हणलं आता तोंड पिंड धुवावं. आता 7, 7:15 वाजले, तर 7:15 7:30 वाजत यायला लागले. तर म्हणलं आता तोंड पिंड धुवावं. तोंड धुण्याच्या नंतर म्हणलं येते तोवर दूधवाला आपला वरवा लावलेला आहे, ती पण अर्धा लिटर देते दूध आम्हाला रोज. मग त्याला थोडा उशीर होता या, त्याच्यामुळं गेलो होतो लवकर आणण्यासाठी, तर मलाच उशीर झाला होता. तर सगळे दूधवाले गेले होते. म्हणलं जाऊ दे आता, गेले तर गेले, म्हणलं आता आपण तोंड पिंड धुवावं तर येतं आहे दूधवाला. तर मग निघालो घराकडं. म्हणलं भट्टीवर, माझी भट्टी थोडी खाली आहे रोडाच्या, मेन रोड वर होता, मेन रोडहून आलो आता खाली. ते तंड्याचा रोड आहे, तंड्याला जातो आहे, तिकडून सगळे दूधवाले जाते तिथे. सकाळ सकाळ तर उशीर झाला होता, ती 6, 6:30च्या दरम्यान जाते, सगळे निघून गेले होते. तर मी आलो आता वापस भट्टीवर. भट्टीवर वापस यायला लागलो होतो खाली. म्हणलं व्हिडिओ शूटिंग काढावी, म्हणलं माय फर्स्ट ब्लॉग दुधाचा कसा करावा म्हणलं. म्हणून म्हणलं सकाळ सकाळचं व्हिडिओ बनवीत होतो मी. दिवस बी निघाला नव्हता, थोडा निघाला होता. तर भट्टीवरले सगळे सुट्टीवर आहेत म्हणून ज्याच्या त्याच्या घरी गेले. तर आम्ही एकटेच होता भट्टीवर. म्हणून म्हणलं आता सकाळ उठलो होतो, सुट्टी बी होती. सुट्टी असल्यामुळं जरा एन्जॉय वाटतंय, जरा सकाळ सकाळ फिरायला भट्टीवर मस्त वाटतंय. सकाळ सकाळ सगळे कामं बंद होते. मी आता आलो घरी, माझं बी काम बंद आहे. म्हणलं आता जाऊ द्या, तोंडही धुवावं. तोंड धुवावं म्हणलं तर ती घरी आलो वापस. घरात बलप लय मिचमिच व्हायला लागला होता व्हिडिओ शूटिंगमध्ये. म्हणलं जाऊ द्या, ही बायको अशी का करायली बा म्हणलं, काय झालं तर काय नाही म्हणले, जरा डोळ्याला हे झालं तुम्ही डोळ्यात मच्छर चावलं होतं.
घेते व्हिडिओ शूटिंग. घरी माझी चप्पल कुठं आहे? चप्पल वाळली का? चप्पल धुली, आंघोळ फिंगोळ केली, मेहंदी लावली डोसक्याला. आता मस्तपैकी फ्रेश वाटायला लागले. भटीवर फ्रेश वाटायला लागले आता. झाली आंघोळ फिंगोळ, सकाळच्या आहे प्याला. आता जेवण करायचे, जेवण करून.